हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक 3 मे 2025, शनिवार शके 1947 संवत्सर, विश्वावसू अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची षष्टी तिथी आहे. सकाळी 7:52 नंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुनर्वसू नक्षत्र आहे. दुपारी 12:34 नंतर पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शूल योग आहे. मध्यरात्री 1:41 नंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. सकाळी 7:52 नंतर गरज करणाला सुरुवात होईल, तर रात्री 7:30 नंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 6:11 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजता असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे लक्षात एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प पूजेसाठी बोलायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे मंदवासरे पुनर्वसु नक्षत्रे शूलयोगे तैतिलकरण युक्तायाम षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकड़प्पा ममपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या, निर्माल्याच्या पाण्याच्या तामण्यामध्ये. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:52 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कुठल्याही धार्मिक विधीसाठी आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5, 8, 9, 10, 13, 16, 20, 23, 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 13, 14 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 10, 14 आणि 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9 आणि 14. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 8, 9, 10, 14, 23 आणि 24. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 7 आणि 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5, 6, 7, 8, 9, 10, 13, 14, 16, 17, 20, 23 आणि 24. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 3, 8, 9, 10, 14, 23 आणि 24. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5, 7, 17 आणि 22. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 9, 14 आणि 23. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. तेव्हाच आपली ही सेवा जी आहे, धार्मिक सेवा, ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर संबंधित मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे जरुरी असते, आवश्यक असते. तेव्हाच अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती ही जागृत राहते आणि आम्हाला आशीर्वाद देण्यालायक राहते. मग मंदिर असो किंवा घर असो, मंदिरात पुजारीच्या माध्यमातून सकाळ, दुपार, संध्याकाळ अभिषेकयुक्त पूजा अर्चा होत असते. त्यामुळे तेथील मूर्ती आम्हाला प्रसन्न वाटते, आम्हाला ती प्रसन्नता प्रदान करते. आमच्या मनोकामनाही काही शास्त्रमान्य असतील तर त्याही पूर्ण करते मित्रांनो. तसेच घरचे वातावरण देखील आपल्याला बनवायचे असेल तर आपल्याला देवघरातील प्रत्येक मूर्तीवर, टाकावर अभिषेक घेतला पाहिजे मित्रांनो. आणि जर आपण असं घेत नसाल तर मग अशी मूर्ती प्राणप्रतिष्ठित असली तरी खंडित मानल्या जाते. सोन्या चांदीची असली तरी ती खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो.
तेव्हा आपण विचार करून काय तो निर्णय घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्कच करावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता पाहून घ्या. पंचांगातील महत्वाची माहिती अशी आहे, पंचांग शुद्धी मित्रांनो आज नाही आहे. दिनविशेष मित्रांनो, सकाळी 7:52 पर्यंत घबाड योग आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे आपल्याला आपल्या कामामध्ये दुप्पट तिप्पट फायदा करून देतो मित्रांनो. अनुभव घ्या मित्रांनो. मित्रांनो, सप्तमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपले वडील किंवा आई मृत पावली असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि पितृकाळामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, श्री नरसिंह नवरात्राला सुरुवात होत आहे आजपासून. जशी अश्विन मासामध्ये आपण देवीची नवरात्र सुरू करतो, मार्गशीर्षामध्ये आपण खंडोबाची किंवा वीरभद्राची आपल्या पुरुष कुळदेवतेची नवरात्र करतो. त्याला पुरुष कुळदेवतेसाठी आपल्याला षडरात्सव असते मित्रांनो, आणि देवीसाठी नवरात्र असते. या ठिकाणी नरसिंहासाठी आपल्याला नवरात्र दिलेले आहेत मित्र, आजपासून सुरू होऊन ते पौर्णिमेपर्यंत मित्रांनो. तर ज्यांच्या कुटुंबाची ही कुळदेवता आहे अशाच कुटुंबाने आपल्या नरसिंह भगवंताला घटावर बसवायचे आहे खंडोबाप्रमाणे आणि 9 दिवस त्याची सेवा करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. इतर कुटुंबांनी हा धार्मिक कर्मकांड करण्याची गरज नाही मित्रांनो.
मित्रांनो, गंगोत्पत्ती आजच्या दिवशी झालेली आहे. गंगेची उत्पत्ती जी आहे भगवान शंकराच्या जटातून ती धर्तीवर आलेली आहे मित्रांनो. तेव्हा आपल्याला तिचे पूजन करणे क्रम प्राप्त आहे मित्रांनो. जर आपल्याला तिथे जाणे शक्य नसेल तर गंगाजलाची पूजा आपण करू शकता आणि सर्वत्र गंगाजल आपल्या वास्तूमध्ये शिंपडून आपण आपली वास्तू पवित्र करून घेऊ शकता. तसेच मित्रांनो, स्नानाच्या पाण्यात देखील याचा उपयोग आपण करू शकता मित्रांनो. आणि नेहमीच करत असाल तर आपल्याला हे विशेष नसणार आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी 7:52 नंतर हजर आहे मित्रांनो. या वेळेनंतर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड छोटे किंवा मोठे सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण मध्येच बंद पडेल तर मग मात्र आपल्याला दोष लागेल. तेव्हा सुरू करण्याआधी विचार करावा मित्रांनो. आणि जे रेग्युलर आपण करत आला आहात ते आपल्याला करायचे आहे कुठल्याही वेळेमध्ये. मित्रांनो, राहुकाळ हा सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत, 10:30 पर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्या कामांना तो यश देत नाही मित्रांनो. म्हणून आपल्याला यश हवे असेल तर इतर वेळेमध्ये आपल्याला काम पूर्ण करावे लागतील मित्रांनो, या वेळेमध्ये नाही. मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा आणि प्रसन्न राहा मित्रांनो. हरिओम. शिवशंभो महादेव.